तर मंडळी लुक बघा कुडाळ रेल्वे स्टेशनचा, पूर्ण कायापालट झालेला.
वाईकर यांनी. आणि अशाच प्रदर्शनाची अपेक्षा असेल बांबर्डे संघाला.
छान मस्त सुंदर रांगोळी काढली बघा. निघालेली आहे फायनली, बरोबर गाडी निघाली 12:44.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
आता आपली गाडी बघू कधी येतं. चला आता मी प्लॅटफॉर्म 7 वर जातोय. नमस्कार मंडळी, कोकणी हसलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रोहन पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. मंडळी आज आपला व्हिडिओ प्रवासाचा आहे, म्हणजे 11099 मडगाव स्पेशल ट्रेनने आपण प्रवास करणार आहोत ठाण्यावरून. ठाणे ते sawantwadi असा आपला प्रवास होणार आहे. सध्या मी बदलापूर स्टेशनला आहे आणि आता प्रवास आपण ठाण्याकडून करूया. पहिला अगोदर मी ठाण्यात जातो. रात्री बरोबर 11ची ट्रेन आहे मला बदलापूरवरून आणि आता 10:45 झालेले आहेत. 11099 ही जी ट्रेन आहे मडगाव एक्सप्रेस, ही फक्त वीकेंडला चालवली जाते. आपण या अगोदर बऱ्याच ट्रेनचे व्लॉग केले होते, पण आज आपण मडगाव एक्सप्रेसचा व्हिडिओ करूया आणि तो पण जनरल डब्यातून. आज बघूया किती गर्दी आहे आणि मी तिकीट नाही काढले तरी जनरल डब्यातून आज मी बघूया आणि गर्दी तुम्हाला दाखवतो. चला चला मंडळी, कोकणात पूर्ण थंडी पडलेली आहे आणि सध्या बदलापूरला पण खूप थंडी आहे. बघा स्वेटर घालून निघालेलो आहे. चला या प्रवासाचा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आणि माझ्यासोबत प्रवास करा आणि प्रवासाचा आनंद घ्या.
मंडळी 20 मिनटं गाडी लेट हा, 11 वाजलेले आहेत आणि जस्ट गाडी इल्ली आहे.
चला मंडळी, तिकीट काढलंय सावंतवाडीपर्यंत जनरलची. ही जी गाडी आहे ती प्लॅटफॉर्म 7 वर येतली, मडगाव एक्सप्रेस. आणि आपण पुढे जाऊया बॅक साईडला. मंडळी पूर्ण गाडी भरलेली आहे तुतारी एक्सप्रेस.
आणि पाठीमागे बघा तुतारी एक्सप्रेस पूर्ण भरलेली आहे, तुम्हाला दाखवते.
तसं माझ्या समोरचा जो कोच दिसता तो जनरल कोच नाही असून S2 डबा म्हणजे स्लीपर कोच, पूर्ण पॅक, तुडुंब पॅक झालेला. जनरल कोच सारखं झालेला स्लीपर कोच. बघा तुतारीची गाडीची ही अवस्था.
म्हणजे तुतारी गाडी निघालेली आहे आणि पूर्ण पॅक, स्लीपर गाडी पण पॅक झाली, स्लीपर डबा. आणि यांका आता उतरलेले आहोत AC मधून.
शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी लोकल थोड्याच वेळात 4 वर आहे.
चला तुतारी निघाली, तर आपण बघूया मडगाव एक्सप्रेसची वाट.
रात्री 12:24 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 12
निघालेली आहे फायनली, बरोबर गाडी निघाली
local arrive on platform number 4 is
12 वाजून 44 मिनिटांनी.
24 minute 12 car slow local और छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस
आता आपली गाडी बघू कधी येतं.
वर आलेली लोकल 12 वाजून छत्रपती शिवाजी महाराज
चला आता मी प्लॅटफॉर्म 7 वर जातोय. मंडळी तुतारी गाडीची एवढी हालत खराब होती ना, एवढी गर्दी होती, स्लीपर पण पॅक आणि AC पण पॅक झाले. तर मी सोडले गाडी ती, कारण माका आता मडगाव एक्सप्रेसने जाते आणि बघूया आता की त्या गाडीत किती गर्दी आहे ती.
is arriving shortly on platform number 5.
मंडळी स्लीपर कोचची अवस्था बघा, पूर्ण पॅक झालेला, उभ्या राहावाक जागा नाही. तर आता वाटणार आहे शूट करूक भेटला, तर डायरेक्ट तुमका सकाळी भेटतोय. गाडीत एवढी गर्दी होती ना, तर चिपळूण गेल्यावर एवढ्या झोपान दिले की डायरेक्ट कणकवली उतारले. आता बघा माझ्यासमोर दिसतं कणकवली रेल्वे स्टेशन आहे. एवढी मस्त झोप लागली ना चिपळूणवरून, उठाकच नाही. तर डायरेक्ट कणकवलीला बरोबर वाजलेले आहेत 9:30.
तर मंडळी लुक बघा कुडाळ रेल्वे स्टेशनचा, पूर्ण कायापालट झालेला. म्हणजे एकेकाळी एक काय स्टेशन होता आणि आता बघा काय आहे, पूर्ण डेव्हलप झालेला आणि एकदम ना भारी फिलिंग येतात उतरल्यावरती. हे बघा, ह्यो एंट्रीचं ह्या पॉईंट व्ह्यू असा एंट्रीचं, आणि त्या साईडला पार्किंग आणि या साईडला पण पार्किंग आहे. छान मस्त सुंदर रांगोळी काढली बघा.
गाडी नंबर 10104 Naigaon Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Malvi Express या गाडीवर डबे इंजिनापासून या क्रमांकावर आहे. पार्सल यार्ड 5, पहिला आंधळगाव जनरल कंपार्टमेंट, दुसरा
म्हणजे मांडवी ट्रेन येतात आणि आता व्हिडिओ एवढे <clears throat> चला म्हणजे मांडवी ट्रेन येतात आणि व्हिडिओ आता इकडे संपवतोय. चला स्टेशनच्या बाहेर येत आहे आणि तिकडून आपला प्रवास होणारा दुसरीकडे. तर नक्की व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब करा.
1, चौथा 2, पाचवा 3, छठा.
मंडळी फायनली पोचलो आहे कुडाळला. म्हणजे कुडाळला स्टॉप नव्हता पण क्रॉसिंग लागली म्हणून कुडाळला उतरलो, नाही तर डायरेक्ट sawantwadiला गेलो असतो आणि तिकडून मग कुडाळला आलो असतो. पण काय नाही, नशीब होतं ना. चला युजर म्हणजे आणि शूट करूक गावाक ना, कारण खूप गर्दी होती आणि गर्दी एवढी होती की ना मोबाईलच काढूक गावाक नाही माका. तर आता भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या कोकणात गेले असेल, थोडा एन्जॉय करतोय आणि तुमका असे व्हिडिओज येत राहतले माझे. तर नक्की भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.
माईकर यांनी आणि अशाच प्रदर्शनाची अपेक्षा असेल बांबार्डे संघाला.
शाबास रे, शाबास रे. बॅटिंग, बॅटिंग, बरोबर आहे.
4 धावांची भर पडते.
ताकदीन मार, आता बॉल बाहेर.
धावसंख्या पोहोचते ती 2 गडी बाद, 12 धावा.
आडियत मारूचा.
गॅप किती मेल्या? गॅप काय?
फलंदाजांनी पुन्हा एकदा बोपला
शाबास शाबास, वेल कॉल.
होय. दरम्यान
ऑफसाईड मारला जातो बॉल चौकाराक.
या ठिकाणी अरविंद बांबार्डेकर उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत केलं जात आहे. गुलाब मुजावर यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांनी सन्मान चिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन अरविंद बांबार्डेकर यांचा या ठिकाणी स्वागत आणि सन्मान करायचा आहे.
मार.
दरम्यान कंपल्सरी चेस असल्यामुळे हा सामना जिंकतायत वेतोबा क्रिकेट क्लब.
I
हा, त्यांका किती डाव अरे खेळाचा
स्वप्नाल बॉलिंग फेक फेक टास फुल टास ये बोललो परत तरी भैंच्यावर बडा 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 करतो.
का?
पहिल्या 3 चेंडूमध्ये कसलेली गोलंदाजी पाहायला मिळाली, परंतु पुढच्या चेंडूवरती थोडंसं
किती बिया? 500 रुपये.
हे 1000 रुपये असतले काहीतरी, 500 जायचे.
भरकटलेलं पाहायला मिळालं राजू माईनकरला आणि परिणामी 4 धावा या ठिकाणी.
हो वहिनी जाऊया. 1000 रुपये 500 जाईल.
शाबास, बरोबर हा.
दरम्यान बॅट कट होती, परंतु सर्व खेळाडू यांची
ऑफसाईड मारला.
काय बरं ऑन भारी ओव्हर टाकली.
बसण्याची व्यवस्था ही समालोचन कक्षाच्या उजव्या बाजूला केलेली आहे.
ऑल टाकली, ओव्हर टाकली. हो काढले.
आपण या ठिकाणी आसनस्थ व्हायचंय.
नाही नाही, एका सिक्स नाही, बाउंड्री घेणे.
कंपल्सरी आहे.
5 आली टाकायचे.
पाऊस संघाच्या सर्व खेळाडूंना विनंती आहे, कंपल्सरी आहे की आपण या ठिकाणी.